तेवीस डिसेंबर रोजी सोलापुरात स्वराज श्री दोन हजार तेवीस तसंच Solapur Shri top ten body building स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोलापूर जिल्हा बॉडी बिल्डिंग तसंच फिटनेस फेडरेशन आणि स्वराज्य डेव्हलपर्स यांच्या संयुक्त विद्यमानं सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांचा समावेश असलेली स्वराज्यश्री पश्चिम महाराष्ट्र राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील खेळाडूंसाठी सोलापूर श्री दोन हजार तेवीस टॉप टेन स्पर्धा ही देखील आयोजित करण्यात आली आहे. विमानतळ हत्तुरे वस्ती लगतच्या ग्राउंडवर ही स्पर्धा होणार असल्याची माहिती सोलापूर जिल्हा बॉडी बिल्डिंग आणि फिटनेस फेडरेशनचे अध्यक्ष संतोष पवार यांनी दिली आहे. पश्चिम महाराष्ट्र स्पर्धेसाठीची रोख पारितोषिक आणि सन्मानचिन्ह स्वराज डेव्हलपर्सतर्फे श्रीमती पद्मिनी विष्णुपंत लोकरे यांच्या स्मरणार्थ दिली जाणार आहेत. स्वराज श्री विजेत्याला पंधरा हजार तर उपविजेत्याला साडेसात हजार रुपये बक्षीस मिळणार असून प्रत्येक गटातील विजेत्याला अनुक्रमे चार हजार, तीन हजार, अडीच हजार, दोन हजार, दीड हजार, बाराशे अशी पारितोषिकं देण्यात येणार आहेत. यासह बेस्ट पोझरसाठी तीन हजार, अडीच हजार, दोन हजार, दीड हजार अशी रक्कम असेल. तसंच सोलापूर श्री टॉप टेन विजेत्याला सोलापूर जिल्हा संघटनेकडून अनुक्रमे सहा हजार, पाच हजार, चार हजार, तीन हजार, दोन हजार आणि इतर पाच विजेत्यांना अनुक्रमे एक हजार रुपये असं बक्षीस देण्यात येणार आहे. एकूण दोन लाख रुपये रकमेची ही पारितोषिकं राहणार आहेत. स्पर्धेच्या नोंदणीसाठी आणि अधिक माहितीसाठी बॉडी बिल्डिंग संघटनेचे जिल्हा सरचिटणीस विशाल गायकवाड यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
ही स्पर्धा दोन विभागात होणार आहे. एक आहे पश्चिम महाराष्ट्र आणि एक आहे सोलापूर जिल्ह्यातील खेळाडूंसाठी मर्यादित सोलापूर श्री टॉप टेन अशी स्पर्धा. पश्चिम महाराष्ट्राच्या स्पर्धेमध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या सगळ्या जिल्ह्यातून साधारणतः दीडशे खेळाडूंची या स्पर्धेसाठी उपस्थिती राहणार आहे. आणि त्याचबरोबर सोलापूर जिल्हा श्री टॉप टेन स्पर्धेसाठी आपल्या जिल्ह्यातून किमान एक शंभर खेळाडूंची उपस्थिती, अशा दोनशे ते अडीचशे खेळाडूंची भरगच्च अशी स्पर्धा होणार आहे. याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र श्री या विभागामध्ये पंचावन्न किलो, साठ किलो, पासष्ट किलो, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी आणि ऐंशी प्लस अशा प्रकारच्या गटामध्ये ही स्पर्धा होईल. या प्रत्येक गटासाठी सहा सहा क्रमांकाचे बक्षीस काढण्यात आलेले आहेत. तर यामध्ये प्रथम क्रमांकाला चार हजार रुपये रोख, त्याचबरोबर प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह. सेकंड क्रमांकाला तीन हजार रुपये रोख, सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र. त्याचबरोबर तिसऱ्या क्रमांकाला अडीच हजार रुपये, चौथ्या क्रमांकाला दोन हजार रुपये, पाचव्या क्रमांकाला पंधराशे रुपये.
या पत्रकार परिषदेस उद्योजक विलास लोकरे, कार्याध्यक्ष अनिल जाधव, उपाध्यक्ष रवींद्र पाटील, शशिकांत अक्कळवाडी, संजय हिरेमठ, अविनाश गंजे तसंच सरचिटणीस विशाल गायकवाड, संघटक अतिश शिंदे, खजिनदार आणि प्रशिक्षक अनवर हुसेन शेख आदींची उपस्थिती होती.